श्री दत्त योगीराज आश्रम मुळेवाडी ती श्री क्षेत्र पैठण पायी दिंडी सोहळ्याचा आज दिनांक सव्वीस रोजी कडा शहरात आगमन होताच सर्व भाविक भक्तांनी जोरदार स्वागत केलं आहे. दिनांक पंचवीस तारखेपासून मुळेवाडी ते पैठण ही पायी दिंडीचं प्रस्थान झालंय. गेली अठरा वर्षांची परंपरा आजपर्यंत कायम आहे. कड्यातील वेद पाठक आणि घुमरे परिवार गेल्या अठरा वर्षांपासून या दिंडीचं स्वागत करत असतात. या दिंडीचा एकूण सहा दिवसांचा प्रवास असतो. या दिंडीत दोनशे विद्यार्थी आणि दोनशे भाविक असे मिळून चारशेच्या वर भाविक आहेत. श्री दत्त योगीराज आश्रम शाळेत दोनशे चाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यामध्ये अनाथ मुलांचाही समावेश आहे, अशी माहिती हरिभक्त परायण रवींद्र सुद्रिक महाराज यांनी दिली आहे. यावेळी वेदपाठक सर, घुमरे सर, रोठे साहेब, तिखे गुरुजी, खान सर, सुनील घोडके, मनोज ढोबळे, आशाताई सुद्रिक, पुष्पाताई कोल्हे, सुनीता आमटे, सुनीता जगधने, जयाताई जगधने सह पुरुष, महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव सह कॅमेरामन अनिल मोरे, कडा Ashti.
अ, दिंडीचं प्रस्थान पंचवीस तारखेला झालेलं आहे. श्री दत्त योगीराज आश्रम मुळेवाडी ते श्री क्षेत्र पैठण हा पायदिंडी सोहळा गेले अठरा वर्षापासून अविरतपणे चालू आहे. या कड्यामध्ये हे वेद पाठक परिवार व घुमरे परिवार गेल्या अठरा वर्षापासून या पायदिंडी सोहळ्याची सेवा करतात, अन्नदान या ठिकाणी देतात.
मुळे वाडीपासून कधी तुम्ही निघला?
पंचवीस तारखेला आम्ही सकाळी निघलो मुळेवाडीपासून.
किती दिवसाचा मुक्काम असतो?
आमचा सहा सहा ते सात दिवसाचा प्रवास आहे आणि सगळे एक नऊ दिवस आमचे जातात.
यामध्ये एकूण किती भाविक आहेत आणि लहान लहान विद्यार्थी सुद्धा या दिंडीमध्ये दिसत आहेत?
हा, थोडे दोनशे विद्यार्थी आहेत आणि बाकी भाविक आहेत, असे सगळे चारशे विद्यार्थी त्या पायदिंडी सोहळ्यामध्ये आहेत, म्हणजे वारकरी चारशे.
किती दिवसाचा अ, कालावधी आहे तुमचा?
एक नऊ दिवसाचा कालावधी आहे.
खाण्यापिण्याची कशी सोय आहे?
अ, देवाच्या कृपेने सर्व असे अन्नदाते अ, गावोगावी आहेत, ते सगळे अन्नदान या ठिकाणी देतात.
मुक्काम कुठं कुठं आहे?
आता आजचा पहिला मुक्काम आमचा तिकीट होता, आजचा मुक्काम देवलिम गावामध्ये आहे. त्याच्या पुढचा मुक्काम चितळवाडीत आहे, नंतर पाथर्डी, शेवगाव, अ, त्यानंतर सोनेवाडी आणि नंतर पैठण असा प्रवास आहे.
पैठणमध्ये गेल्यावर काय कार्यक्रम आहे?
पैठणमध्ये गेल्यानंतर दिंडी प्रदक्षिणा असते. दिंडी प्रदक्षिणा झाल्यानंतर मग काकडा, हरिपाठ, प्रवचन, भजन, कीर्तन या पद्धतीने होते. श्री दत्त योगीराज आश्रम मुळेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या आश्रमामध्ये दोनशे चाळीस विद्यार्थी आध्यात्मिक शिक्षणाबरोबर शालेय शिक्षण घेतात.
या विद्यार्थ्यापैकी बरेचसे विद्यार्थी अनाथ आहेत, काही एक पालकत्व, काही विभक्त पालकत्व असे असणारे विद्यार्थी त्या आश्रमामध्ये शिक्षण घेतात. अत्यंत गोरगरीब घरची, ऊसतोडी कामगार, वीटभट्टी कामगार, आता कोरोना महामारीमुळे काही जे आपलं सर्वस्व गमावलेले आहेत असे विद्यार्थी त्या आश्रमामध्ये शिक्षण घेतात. आश्रमाच्या वतीने गोशाळा चालवली जाते. त्या गोशाळेमध्ये सद्यस्थितीला तीनशे सत्याऐंशी गोमाता आहेत, ज्या भाकड आहेत, अंध अपंग, शेतकरी सांभाळू शकत नाहीत, ज्या दूध देत नाहीत, कत्तलखान्यापासून वाचवलेल्या तीनशे सत्याऐंशी गोमाता त्या ठिकाणी आहेत. गोशाळेचा दररोजचा खर्च जवळजवळ साडेबारा हजार रुपये आहे चाऱ्यासाठी. तीन ते चार टन चारा रोजचा गोमातेंना लागत असतो.
मग याचा खर्च कोण करतो?
याचा खर्च कथा कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून जे काही दान दक्षिण येते त्याच्यावर ही गोशाळा आणि हा आश्रम चालला जातो.